लोणारच्या दैत्यसूदन मंदिरात अद्भुत किरणोत्सव. मंदिरात भाविकांची किरणोत्सव पाहण्यासाठी प्रचंड गर्दी. खाऱ्या पाण्याच्या अनोख्या विवरामुळे जगाच्या नकाशावर लोणार सरोवराचे नाव कोरल्या गेले. हजारो वर्षापासून लोणार अर्थात उल्कानगरी एक आश्चर्य ठरली आहे. या ठिकाणावर नेहमीच अद्भुत गोष्टींचा उलगडा होत गेला आहे. प्राचीन स्थापत्यकलेचा अद्भुत नमुना असलेल्या दैत्यसूदन मंदिरात चार दिवसांपासून होत असलेल्या विस्मयकारक किरणोत्सवामुळे लोणार पुन्हा एकदा चर्चेत आले आहे. चौदा ते एकोणवीस मे पर्यंत सलग चार दिवसांपासून भगवान विष्णूच्या मूर्तीला सूर्यकिरणांचा अभिषेक होत आहे. एकोणवीस तारखेपर्यंत सूर्यकिरणांचा हा सोहळा भाविकांना तब्बल दहा मिनिटे अनुभवायला मिळाला आहे. अख्ख्या विश्वाला भुरळ घालणाऱ्या लोणार सरोवराच्या काठी वसलेल्या शहराला या किरणोत्सवामुळे एक वेगळे महत्त्व प्राप्त झाले आहे. उल्कानगरीच्या कुतूहलात आणखी भर पडली आहे. लोणार शहरासह सरोवराला ऐतिहासिक, आध्यात्मिक वारसा लाभलेला आहे. वैज्ञानिकदृष्ट्याही भूमी महत्त्वपूर्ण आहे. लोणार शहरात दैत्यसूदन मंदिरात भगवान विष्णूंची पायाखाली लवणासूर राक्षसाचा वध करतानाची मूर्ती आहे. या मूर्तीच्या ललाटी म्हणजेच दैत्यसूदनाच्या मस्तकी चौदा मे पासून सूर्यकिरणांचा एक प्रकारे अभिषेकच होत आहे. ही किरणे मूर्तीला आल्हाददायी स्पर्शन भाविकांना सुखद अनुभवी देत आहेत. चौदा ते एकोणवीस मे या कालावधीत सूर्यकिरणांचा हा उत्सव दहा मिनिटे सुरू असतो. हे मनोहरी दृश्य पाहण्यासाठी भाविक व पर्यटकांनी मोठी गर्दी केली आहे.